नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि घेऊन आलो आहे आज पुन्हा एकदा माझ्या निर्भीड लेखणीमधील एक कविता आणि विषयसुद्धा नवीनच आणि तोही मनाला अचंबित करणारा. महाराष्ट्रात केव्हा काय घडेल काही सांगता येत नाही आणि हे कशासाठी घडतंय, का म्हणून लोक असं वागायलेत, यालाही काही उत्तर नाही. काय मिळवायचं काय तुम्हाला? परवा नीट परीक्षेमध्ये घोळ झाला आणि कमी मार्क असणाऱ्या मुलाला सुद्धा मुलांना सुद्धा ग्रेस म्हणून मार्क देऊन टाकले. असं जर तुम्ही मेडिकल सारख्या क्षेत्रात करायलात की ज्यांची एम बी बी एस पूर्ण ओलांडून पास होण्याची पात्रता नाही, अशा मुलांना मुलांना जर तुम्ही तिथं न्यायला लागलात तर तुम्ही एक प्रकारे समाजाचा घातच करायला नाहीत का? आणि त्याच्या बदल्यात काय घ्यायलात? काय तुम्हाला असेल हवं असेल ते घ्यायला लागलात. कुठं चाललाय महाराष्ट्र? काय व्हायलंय महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र आपण कुठं राहतोय? जगात महाराष्ट्राची जी कीर्ती आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये दुरितांचे तिमिर जावो असं म्हणणारे ज्ञानेश्वर जन्माला आले, ज्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळात स्वतःच्या घरातलं धनधान्य लुटणारे संत तुकाराम जन्माला आले, ज्या महाराष्ट्रात अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. काय काय नाही दिलं आपल्याला या महाराष्ट्राने? आणि त्या महाराष्ट्रात त्या पुण्यभूमीमध्ये आपण काय करायलोत याचं भान आहे कोणाला? करणाराला? आणि आपणही निमूटपणानं ते सहन करायलो, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. नियमाप्रमाणे कारवाई सुरू आहे, सरकारी नियमाप्रमाणे. त्यांना माहीत आहे काय होतं ते. असंख्य प्र कितीही मोठा प्रकार असला तरी जमानती होणं चालूच आहे. पण हे असं कुठपर्यंत चालणार? अहो, जे लोक जे पोरं अभ्यास करायले त्या लेकरांचं कसं व्हायचं? एम पी एस सीमध्ये घोटाळे करता तुम्ही, यू पी एस सीमध्ये घोटाळे करता, नीटसारख्या परीक्षेमध्ये घोटाळे करता. मग जे पोरं अभ्यास करायलेत, रात्रंदिवस जागायलेत, त्या लेकरांनी आत्महत्या केल्यावर त्याचं काय चूक आहे मला सांगा. मग दोन्हीकडून दोष तुम्ही माथ्यावर घ्यायला लागलात. एक तर कुवत नसणाऱ्या मुलाला डॉक्टर करायला आहेत आणि ज्यांची कुवत आहे त्यांचे तुम्ही नंबर लागू देईनात. आणि हे कशासाठी? तर स्वतःचे खिसे भरण्यासाठी. अरे काय म्हणावं तुम्हाला, काय म्हणावं तुमच्या वृत्तीला? आणि म्हणूनच मागं मी एकदा एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की त्याला जी शिक्षा मिळायची असेल ते मिळू द्या, परंतु त्या त्यांची आधी धिंड काढा, रस्त्यानं त्यांचं मुंडन करा, गाढवावर बसून त्यांची धिंड काढा. चाहे एखादा बेगुन्हेगार त्याच्यात असेल तर पुन्हा माफी मागा.
जर चौकशीमध्ये सापडला एखादा बेगुन्हेगार तर, कारण आता राष्ट्रपुरुषाचे अपमान करून सुद्धा माफी मागायची पद्धत निघाली आपल्या महाराष्ट्रामध्ये. राष्ट्रपुरुषांचा अपमान करायचा, विटंबना करायची पुतळ्याची, आणि भावना कोणाच्या दुखावल्या असताल तर मला माफ करा बाबा. अरे चटके दिले पाहिजेत त्याला, माफ करा म्हणजे चौकात हाणला पाहिजे तो उघडा करून, माफ करा म्हणतो का? आणि म्हणून मग ह्या मुद्द्यावरच मी बोललो की माफ करू बाबा, एखादा जर निघाला त्याच्यामध्ये चार पाच टोळक्यातला जर एखादा निघाला निर्दोष आणि त्याला रट्टे बसले तर त्याला माफी मागू, त्याची पाय धरू आपण. पण ह्यांना ज्या त्या वेळेस चौकामध्ये नागडं करून हाणलं पाहिजे असे घोटाळे करणाऱ्याला, त्याच्याशिवाय याच्यावर वचक बसणार नाही, त्याच्याशिवाय कुणी धजणार नाही. हे असं करण्यासाठी, हे असं करायचं कुणाच्या डोक्यात येणार नाही जर ताबडतोब शिक्षा दिली नाही तर. आणि म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की पहिल्यांदा प्रथमोपचार त्याचा जो असेल, प्रथमोपचार करतो माणूस अपघात झाल्या झाल्या ऍडमिट करायच्या आधी प्रथमोपचार, तर हे असे घोटाळे करणाऱ्याला पहिला प्रथमोपचार द्या, तो त्याचं मुंडन करा, त्याची गाढवावरून धिंड काढा आणि त्याला उघडं नागडं करून चौकामध्ये दाखवा सगळ्यांना त्याचा चेहरा, म्हणजे त्याला खून पटेल की आपण हे केलं ते वावगं केलंय. कारण जे मनाविरुद्ध घडतं ना त्याच्या विरुद्ध माणूस पेटून उठतो. महसूल सारख्या खात्यामध्ये मी अधिकारी असताना स्वेच्छा निवृत्ती घेतली, कशामुळं? नाही पटलं मनाला काही गोष्टी, काही गोष्टी नाही पटल्या मनाला. माझं जे तत्व आहे त्या तत्वाच्या विरोधात काही गोष्टी गेल्या की नको वाटतं, तिथून आपलं मुक्त व्हावं. आणि म्हणून हे जे काही भ्रष्टाचाराचं अत्युच्च पातळी गाठली आहे महाराष्ट्रानं, तिला कधीतरी आळा बसणं आवश्यक आहे. अंतर्मुख सर्वांनी होणं आवश्यक आहे. अरे तुमचे जसे लेकरं आहेत तसे लोकांचेही लेकरं आहेत रे, त्याचं नका नुकसान करू. रात्रंदिवस जागायलेत, त्या लेकरांचा काय दोष आहे याचा विचार काहीतरी करा. आणि तुम्ही कमवून कमवून काय करणार आहेत रे? शेवटी एक दिवस जायचंय तुम्हाला सुद्धा, दिवस तुमचा ठरलेला आहे आणि त्या दिवशी तुमचं नाव सुद्धा तुमच्या शरीरावर नाही. बॉडी म्हणतात बॉडी देहाला, पुन्हा तुम्हाला नावानं सुद्धा हाका हाका मारीत नाहीत आणि दवाखान्यातून घरात सुद्धा आणत नाहीत, दारातच वेळू बांधलेले असते. हे अंतिम सत्य आहे. आणि असं असताना सुद्धा तुम्ही पैसे घेता, लाच घेता, अरे काय म्हणावं तुम्हाला, काय काय म्हणावं काय तुम्हाला, का उपमा कशाची द्यावी? बरं सगळे क्षेत्र तसे झालेत, अवकात नसणारे लोकर लेको लोक त्या पदावर बसायला लागलेत आणि त्याच्यामुळं सगळं क्षेत्र नासून गेलंय. कोणतं क्षेत्र चांगलं राहिलंय? हा, शिक्षकाला नीट शिकविता येईना. अहो मी महसूल अधिकारी असताना वकिलाला अर्ज लिहिता येईना हो. हा, काय म्हणावं, एल एल बी झालेत आणि त्यांना अर्ज लिहिता येऊ नये, त्यांना हक्कसोडपत्र लिहिता येऊ नये, त्यांना बटाईपत्र लिहिता येऊ नये.
आणि मग कुठं नाही मेळ लागला म्हणून करा एल एल बी. परंतु त्या त्याच्यात जर कायदे तज्ज्ञ झालं, निष्णात झालं तर अजूनही वकिलाचा वेळ मिळत नाही हो. एका एका केसची फीस परवडत नाही आपल्याला. असे वकील आहेत आज सुद्धा बुद्धिवान. मग तशा क्षेत्रामध्ये पारंगत व्हायचं असेल तर ज्याची अवकात आहे त्यालाच पुढे जायला जाऊ द्यायला पाहिजे का नाही सांगा तुम्ही. आणि म्हणून मी मागच्याही व्हिडिओमध्ये बोललो होतो की अरे नका मार्कामध्ये आरक्षण देऊ, नका देऊ मार्कात आरक्षण. काय त्यांना सवलती द्यायच्या ते द्या, त्यांना उच्च शिक्षण द्या, उच्च प्रतीचे कोचिंग क्लास द्या आणि त्याची फीस शासनाला भरू द्या, परंतु कमी मार्कात नका डॉक्टर करू हो. आपल्या पुढच्या पिढींचे नका जीव घेऊ, त्यांना मेहनत करून तेवढे मार्क घेऊ द्या आणि मग त्यांना डॉक्टर करा. हे काय मन सुन्न व्हायची वेळ आली आहे. आणि म्हणून मी कालचा विषय निवडलाय. काय म्हणून बोलावं, किती म्हणून रक्त आटवावं. कालचा विषय म्हणूनच या नीट परीक्षेवरचा मी निवडलाय आणि त्याला नाव दिलंय माझ्या कवितेला, अरे थोडं तरी नीट वागा, अरे थोडं तरी नीट वागा रे, नाही नीट व्हायचं तुमचं. असा मुलांचा जर तळतळाट घेतला ना तर तुमचं नीट कधीच होणार नाही. तुम्हाला तात्पुरता आनंद मिळेल परंतु तुमचं नीट होणार नाही, तुमचे लेकरं नीट नीट निघणार नाहीत, त्यांचा तळतळाट लागेल. आणि म्हणून मी माझ्या लेखणीतून हे वास्तव आज मांडलेलं आहे. ऐकूया आपण. अरे थोडं तरी नीट वागा रे. तुम्हाला नसली तरी विद्यार्थ्यांना त्यांच्या दृष्टीनं नवी होती, तुम्हाला नसली तरी विद्यार्थ्यांना त्यांच्या दृष्टीनं नवी होती आणि किमान नीटची परीक्षा तरी तुम्ही नीट घ्यायला हवी होती, किमान नीटची परीक्षा तरी तुम्ही नीट घ्यायला हवी होती. सरकारी पगार असला तरीही काहीतरी कुणी द्यावं वाटतं, सरकारी पगार असला तरी काहीतरी कुणी द्यावं वाटतं आणि आपल्या घरी दुभतं असलं तरी दुसऱ्याचं लोणी खावं वाटतं. सरकारी पगार असला तरी कुणी काहीतरी कुणी द्यावं वाटतं आणि आपल्या घरी दुभतं असलं तरी दुसऱ्याचं लोणी खावं वाटतं. कोचिंगची एवढी फीस देऊन सुद्धा कुणाचा खिसा भरायचा कशाला, आणि असेच मार्क मिळत असतील तर पोरांनी अभ्यास करायचा कशाला, कशाला कोचिंग करायची. अभ्यास न करणाऱ्या मुलांना तुमच्याकडे स्पेस मिळतो, अभ्यास न करणाऱ्या मुलांना सुद्धा तुमच्याकडे स्पेस मिळतो आणि अशा निवडक मुलासोबतच तुम्हालाही ग्रेस मिळतो. हा मुलाला ग्रेस दिलाय म्हणले, पण त्याच्याबद्दल तुम्हाला ग्रेस किती मिळाला हे उघड करा ना थोडं. आणि म्हणून अभ्यास न करणाऱ्या मुलांना तुमच्याकडे स्पेस मिळतो आणि अशा निवडक मुलासोबत तुम्हालाही ग्रेस मिळतो. एवढा मोठा घोळ करण्यात नक्कीच मोठं घबाड उरलं आहे, एवढा मोठा घोळ करण्यात नक्कीच मोठं घबाड उरलं आहे आणि कुणा एकाचं नीट करण्यासाठी सगळीकडे पाणी मुरलं आहे. त्याच्याशिवाय असं होतच नाही.
लवकर दिलेल्या चुकीच्या निकालाचा कसून तपास झाला पाहिजे. लवकर दिलेल्या चुकीच्या निकालाचा कसून तपास झाला पाहिजे आणि दोषी असणारा नागडा होऊन जनतेसमोर आला पाहिजे, असं माझ्या लेखणीचं म्हणणं आहे. आणि म्हणून याचा नक्कीच काहीतरी उपयोग होईल. तर माझा आजचा विषय आणि माझी आजची कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि नसेल आवडली तरीही कमेंट करा, कारण मी शेवटपर्यंत वास्तव लिहित राहणार, निर्भीड लिहित राहणार, कवितेचं मानधन बाकीच्या कवीसारखं कधी घेणार नाही, ही माझी प्रतिज्ञा आहे. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि मी इथं थांबतो.